नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवारचा दिवस आणि माझा उपवासाचा दिवस. तर मला प्रचंड भूक लागली आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि सकाळपासून मी फक्त 2 केळांवर आहे. तर म्हटलं पटकन स्वयंपाक बनवावा 6 वाजताच्या आतमध्ये. तर आज जबरदस्त टमाटर आणि कांद्याची भाजी, तीही दही टाकलेली, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी कमी वेळात 5 मिनिटात बनवून तयार होते आणि पनीरच्या भाजीलाही लाजवेल एवढी जबरदस्त टेस्ट या भाजीची लागते. तर सर्वांना अशी नम्र विनंती आहे की चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मेन म्हणजे. आणि आजच्या मी संध्याकाळच्या डिनरची तयारी केलेली आहे. इथे मी भात लावून घेणार आहे पटकन. आज भात, पोळी आणि भाजी असाच मेनू ठेवणार आहे. एक वाटी तांदूळ धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्याने. आणि आता कुकरमध्ये, मला कुकरचा भात ना प्रचंड आवडतो गंजातल्या भातापेक्षा, कारण मौसूत लागतो तो. बऱ्याचदा मी ठरवते की संध्याकाळचं डिनर लवकर करायचा किंवा डिनर करायचाच नाही, संध्याकाळी हलकं फुलकं काहीतरी सॅलड टाईप खायचं, कारण शाळेतून यायलाच मला 6 वाजतात. मग आल्यानंतर फ्रेश व्हायला आणि चहा कॉफी घ्यायला असे करेपर्यंत 7 कसे वाजतात तेच समजत नाही. परत रात्री संध्याकाळी मला वॉकिंगची सवय आहे आणि त्याच्यामुळे नंतर मग डिनर लेट होतं. पण आता मी ट्राय करेन की लवकरात लवकर जेवण्याचा जो फायदा आहे ना, बरेच जण मला सांगत असतात, तर त्याच्यावर आता काम करायला पाहिजे असं मला वाटतं. ते भाजीसाठी एक कांदा पातळ पातळ कट केला. टोमॅटो तुम्ही मोठ्या मोठ्या स्लायसेसमध्ये तुम्हाला जसे पीसेस म्हणजे आवडतात तशा पीसेसमध्ये तुम्ही कट करून घ्या. भरपूर अशी कोथिंबीर घ्या. इथे आलं लसूण याची पेस्ट वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे. खूप चविष्ट आणि मेन म्हणजे दही आहे ना ते फ्रेश वापरा, किंवा मग आजकाल मार्केटमध्ये जे मलई दही मिळते ना ते तर उत्तम, कारण कढीचं जर दही तुम्ही घ्याल ना ते फार आंबट लागतं. किती ठरवलं तेलकट खाणार नाही तर इतकी क्रेविंग्स होते ना मला. मस्त इथे मी उडदा मुगाचे 3 पापड तळून घेतले जेवणासोबत खाण्यासाठी. असं काही असलं तर जेवायची इच्छा होते. आणि गरम गरम तेलातच जिऱ्याची फोडणी घातली, नंतर कांदा घातला. आता कांदा पहिल्यांदा परतून घेऊया, थोडासा सॉफ्ट होऊन देऊया. कांदा जर कमी फ्लेमवर परतून घेतला ना तर तो व्यवस्थित शिजतो आणि त्याच्यातला एक गोडवा जो असतो टेस्ट तो कायम राहतो. थोडासा सॉफ्ट होत आला कांदा की टमाटरच्या ज्या फोडी आहेत मोठ्या मोठ्या कट केलेल्या त्या घालूया. त्यात सुद्धा थोडंसं सॉफ्ट होऊ देऊया, जास्त इथे शिजवत बसायचं नाही. पूर्णपणे जर त्याचा सॉस होईपर्यंत त्याला शिजवलं ना तर मग भाजीमध्ये काही असा इंटरेस्ट वाटणार नाही तुम्हाला. थोडेसे सॉफ्ट होऊ द्यायचे आणि सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की ही भाजी बनवताना अतिशय कच्चे टोमॅटो नको आणि फार पिकलेले टोमॅटो नको, जे एकदम थोडेसे पिकण्याच्या कलेकडे झुकलेले असतात ना असे टोमॅटो, आणि थोडेसे कडक घ्या, म्हणजे भाजीमध्ये ते दिसून पडणार आणि खायलाही एक मजा येणार. मसाल्यामध्ये व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतले ना तर मग आता 2 चमचे मी भाजीच्या चमच्याने ते दही घातलेलं आहे. लगेच दही मिक्स करून घ्यायचं आणि पटकन गॅस बंद करून घ्यायचा, कारण दही लवकर फुटते ना आणि म्हणून. आणि भरपूर अशी वरून कोथिंबीर घालायची आणि इथे मस्त कांदा आणि टोमॅटोची दही घातलेली जबरदस्त अशी भाजी तयार आहे. ही माझी स्वतःची रेसिपी आहे. याच्यात आणखी काही तुम्हाला ॲड करायचं असेल तर करू शकता किंवा या भाजीला नाव काय ठेवायचं तेही मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर कांदा टोमॅटोचीच भाजी म्हणते आणि मी स्वतः ही बनवते. मी कुठेही याची रेसिपी बघितलेली नाही आहे. तर या जेवायला जय श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.